पूरग्रस्त नागरिकांना लोकहित मंचा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्र यांच्या संयुक्त विद्यमाने वतीने बिस्किटांचे वाटप महाराष्ट्र प्रतिनिधी हारून नालबंद दिनाक एकतीस सांगलीत निर्माण झालेल्या पूरसदृश्य बाधित झालेल्या सूर्यवंशी प्लॉट प्लॉट मधील नागरिकांची गणेश नगर मधील रोटरी क्लब हॉल मध्ये व्यवस्था करण्यात आली असून आज लोकहित मंचावतीने अध्यक्ष मनोज भिसे यांच्या मार्गदर्शनाखाली या नागरिकांना सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या हस्ते बिस्किटांचे वाटप करण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा मतदारसंघ क्षेत्र अध्यक्ष बिरेंद्र थोरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा उपाध्यक्ष वसिमभाई नायकवडी युवा नेते चेतन गाडे प्रसाद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते नागरिक होते मगरमच्छ कॉलनी सुरेशी प्लॉटमधील नागरिक त्यांचा आता सांगलीतील शिवलटँक गणेशनगर रोटरी येथे स्थलांतर करण्यात त्यानिमित्त आज आम्ही एक उपक्रम घेतला सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे साहेब व सांगली विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष बिरेंद्र थोरात साहेब व प्रदेशचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आणि माजी महापौर बिरेंद्र थोरात साहेब आणि आमचे लोकहित म्हणजे चेतन गाडे यांच्या उपस्थित आम्ही पूर्णस्थ नागरिकांना आज बिस्किट वाटपाचा एक आगळा वेगळा आम्ही कार्यक्रम केला आहे की त्यांना नागरिकांना हे व्यवस्थित तिथं पोचावं म्हणून आम्ही हा सांगलीत कार्यक्रम लोकहित मध्ये सांगलीच्या वतीने आम्ही आज केलेला आहे ताजा घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद